नमस्कार, जय गणेश. या व्हिडिओमध्ये आपण गाभाऱ्याचे पेंटिंग आणि असेंब्ली बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मागच्या व्हिडिओमध्ये आपला बेस रेडी करून झालेला आहे. आता जो सेमी सर्कल भाग आहे त्यावर आपण अशी पट्टी लावून घेणार आहे आणि त्या पट्टीसाठी सिल्वर शीटसुद्धा सेम साईज कट करून घेणार आहे. एकदा आपल्या ह्या पट्ट्या मेन फ्रेमवर लावून झाल्या त्यानंतर मग या सिल्वर शीट त्यावर लावायच्या आहेत. या पट्ट्या आधी फेविकॉलने बेसवर लावायचे आहे, त्यानंतर त्याला बेस म्हणून मास्किंग टेप लावायचा आहे. एकदा ते पट्टी व्यवस्थित बसले मग ते मास्किंग टेप काढून टाकायचे आहे. गाभारा कलर करण्यासाठी मी हा सिल्वर पावडर कलर वापरला आहे. त्यासोबत कॅमलचे मीडियम टू वापरले आहे. हा पावडर कलर असून तो त्या मीडियममध्ये मिक्स करून मग आपल्या गाभाऱ्याला द्यायचा आहे. गाभारा कलरिंगसाठी आम्ही ब्रश वापरलेला आहे आणि त्याची सुरुवात पिलरपासून केलेली आहे. आता मगाशी म्हणल्याप्रमाणे वरती आपण ज्या पट्ट्या लावल्या आहेत त्याचे मास्किंग टेप काढून घ्यायचे आहे आणि त्यावर सिल्वर शीट लावायची आहे. हे करून झाल्यावर बाहेरच्या बाजूसाठी उभ्या फोमच्या पट्ट्या कापून घेतल्या आणि त्यांना सिल्वर कलर दिलेला आहे. ते अशा पद्धतीने लावायचे आहे. आता गाभाऱ्याच्या बेसच्या भागाला आम्ही रोलर यूज करून कलर दिलेला आहे. शक्यतो रोलरऐवजी ब्रशने कलर द्यायचा आहे, तो जास्त चांगला दिसेल.
हे करून झाल्यावर आम्ही मागे फ्लेक्स लावण्यासाठी ड्रिल करून घेतले आहे आणि इथे पडद्याचा पाईप लावलेला आहे. नंतर त्या पाईपमधून फ्लेक्स लावून तो वरती अडकवला आहे. फ्लेक्स व्यवस्थित लावून झाल्यावर टेबल दोन्ही व्यवस्थित ॲडजस्ट केले आहे आणि खालच्या बेसला त्यामध्ये लावले आहे. टेबलचा वरचा बेस सरळ होण्यासाठी आम्ही त्यावर प्लायची शीट ठेवली आहे. ते झाल्यावर गाभाऱ्याचा बेस त्यावर ठेवला आहे. या अशा पट्ट्या आपण दोन पिलरच्या मध्ये बेसला लावणार आहे. अशा प्रकारे आपला देवीचा गाभारा तयार करून झालेला आहे. पुढच्या भागामध्ये आपण देवी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर मग हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.